नांदगाव तालुक्यामध्ये झालेल्या ओल्या दुष्काळामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपये नुकसान भरपाई शासनाकडून देण्यात यावी. तसेच केंद्रातील मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे दिवसेंदिवस महागाई वाढत आहे. पेट्रोल, डिझेल, घरगुती गॅस आणि जीवनावश्यक वस्तूवर वाढलेल्या जीएसटीमुळे सामान्य माणसाचे जगणे कठीण झाले आहे. केंद्र सरकारने युवकांच्या भविष्याचा कोणताही विचार न करता घाईघाईने चालू केलेल्या सैन्य दलातील अग्निपथ योजनेमुळे देशातील युवकांचे भविष्य धोक्यात आले आहे आणि देशात बेरोजगारी वाढत आहे. त्यामुळे केंद्र शासनाच्या विरोधात पाच ऑगस्ट रोजी नांदगाव खंडेश्वर तालुका आणि शहर काँग्रेस तसेच युवक काँग्रेसच्या वतीने येथील तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले आणि तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी Maharashtra प्रदेश युवक काँग्रेसचे महासचिव परीक्षित जगताप, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दीपक सवाई, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष अमोल धवसे, माजी नगराध्यक्ष अजय पारसकर, तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष दीपक भगत, माजी तालुका अध्यक्ष विनोद चौधरी, बाळासाहेब इंगडे, सचिन रिठे, सुनीता शिरभाते, संजय जेवडे, गजानन मारोटकर, मंगेश जोगे, शिवाजी चव्हाण, संजय कुंभलकर, मोरेश्वर दिवटे, रमेश ठाकरे, विजय चिचे, गजानन जवळकर, देवेंद्र सव्वालाखे, दिनेश धवस, अशोक दैत्य, योगेश काळेकर यांच्यासह तालुक्यातील असंख्य काँग्रेस कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.